ए मम्मा, उद्या रक्षाबंधन आहे, मला मेहंदी काढायची आहे.
पण मेहंदी कोण नाहीये माझ्याकडे.
अगं मम्मा, तू विसरून गेलीस का? काल माहिती आहे ना, मी बाबांसोबत बिग मार्टला गेली होती. मी खूप सारे मेहंदी कोण आणले.
खरंच?
हो.
दाखव. मस्तच आहे. कोणाला काढायची आहे मेहंदी?
मी विनयला काढणार.
विनय, तुला काढायची आहे? कोण काढून देईल तुला?
ताई.
ठीक आहे, काढ मग.
ताई, एकदम छान काढ. ठीक आहे. गाडी काढतीस?
विनय, आणि छान जर नाही काढून दिली ताईनी तर?
काढून दे. ठीक आहे, मग.
बघू ताई कशी काढते मेहंदी तर.
अशी करते.
ओ wow, so beautiful. Ridisha आणि विनयच्या स्कूलमध्ये रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं तेव्हापासून मुलं माझ्या मागे लागलेत की मम्मी कधी येणार रक्षाबंधन, मी कधी विनयला राखी बांधणार. मग फायनली तो दिवस. रिदिशाने ना तिच्या बाबांसोबत जाऊन दुकानातून राखी आणि मेहंदी कोण आणले होते, मला माहितीच नव्हतं, पण तिने आणलेले.
आला आणि
आणि हे बघा, विनय तिला ना गाडी काढून मागत होता, पण तिने छान अशी तिला आवडेल अशी मेहंदी काढली आणि त्यानंतर ती माझ्यासमोर येऊन बसली आणि मी पण तिला अशी छान सुंदर मेहंदी काढून देतेय. बघा, आपल्या इंडियामध्ये ना कोणताही फेस्टिवल असो, त्या फेस्टिवलची सुरुवात आहे ना आदल्या दिवशीच्या मेहंदीनेच होत असते, बरोबर ना?
विनय,
ताईला मेहंदी काढून देतो, दाखव. अरे वा वा वा, किती छान. जसं ताई करणार ना तसं विनयला करायचंच असतं. मग तो मेहंदी काढायचं कुठं सोडणार होता. हे बघा, ताईचा पूर्ण हात रंगवून टाकला. माझा तर काय मेहंदी काढायचा मूडच नव्हता, तरी सुद्धा रिदिशाने माझा पाय घेतला आणि पूर्ण रंगवूनच टाकला. बघा, माझी मुलगी तर खूप छान मेहंदी काढायला शिकली आहे, मला तर फार आवडली बाबा. रिदिशाने काढलेली मेहंदी तुम्हाला पण आवडली का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. विनय, काय करतोय तू?
रांगोळी.
रांगोळी काढतोय? तू काढली रांगोळी?
हा.
अरे वा, आता कलर भरतोय. भर मग.
इकडे रिदिशाची रांगोळी काढणं सुरू आहे. किती ती उत्सुकता मुलांमध्ये, तुम्ही बघितलंच की दोघेही सकाळी उठल्या उठल्या रांगोळी काढायला बसलेत आज. आणि खरं तर रक्षाबंधन म्हणजे हे केवळ राखीचं नातं नसतंच ना, ते तर प्रेम, विश्वास आणि आठवणींचं अनमोल बंधनच असतं नाही का. या व्हिडिओमध्ये ना आपण आपल्या लहानपणीच्या आठवणी, आजचं नातं आणि कायमची साथ या सगळ्यांना उजाळा देऊ. चला तर मग माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इकडे माझे दोघेही मुलं त्यांची तयारी करतायत, तोपर्यंत मी पण विचार केला की मी पण आहे ना घरचे कामं आवरून टाकते. मग मी सगळ्यात पहिले तर स्वयंपाक करायला घेतला आणि आज मस्त झणझणीत सगळ्यांना आवडेल असा पुलाव राईस मी बनवणार आहे. तर तुमच्या घरी तुम्ही काय बनवतात, कारण की प्रत्येकाच्या घरी आपल्या बहिणी येत असतात किंवा बहिणींच्या घरी भाऊ जात असतात, पण माझं माहेर थोडं लांब असल्यामुळे मी जाऊ शकत नाही, कारण रिदिशा आणि विनयला तेवढ्या सुट्ट्या नाही आहेत शाळेला. असो वेळेनुसार बऱ्याच काही गोष्टी आपल्याला ॲक्सेप्ट कराव्या लागतात आणि त्यानुसार चालावं लागतं. इकडे बघा रिदिशा मस्त तयार झालेली आहे आणि आरती पण सजवून ठेवली आहे बघा तिने. आणि मेन गोष्ट म्हणजे तिने तिच्या स्वतःच्या हाताने राखी बनवलेली आहे आणि तिने मला आधीच सांगितलं की मी ना माझी हाताने बनवलेली राखी ना मी ती बाबांनाच बांधणार, विनयला नाही बांधणार, कारण विनय आणि रिदिशाचं नेहमी भांडण होत असतं.
विनय.
या दिवशी ना मोठी बहीण भावाला प्रेमाने राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. मोठ्या बहिणीचं प्रेम आणि आपुलकी राखीच्या रूपाने भावाच्या मनगटावर सजतं नाही का. रिदिशा आणि विनयला बघून मला पण माझं बालपण आठवतंय. रिदिशाने तर आधीच तिच्या बाबांना सांगून ठेवलंय की तिला काय गिफ्ट पाहिजे ते, त्याच्यामुळे ना बाबा तिला बोलले की मी तुला बाहेर घेऊन जातो आणि मग तुला जे पण पाहिजे ना ते तू घे. मग काय, रिदिशा पण खुश. मुलगी जेव्हा आपल्या बाबांना ओवाळते ना तो क्षण खूप भावनिक आणि हृदयस्पर्शी असतो. हा क्षण म्हणजे प्रेम, आदर आणि कृतज्ञतेचा प्रतीकच असतो नाही का. शेवटी रिदिशाने ना तिने बनवलेली राखी ही आपल्या बाबांनाच बांधली.
मग मी पण विनयला आणि विनयच्या बाबांना मस्त ओवाळून घेतलं आणि मग अशा प्रकारे आम्ही आमचा रक्षाबंधनचा दिवस सेलिब्रेट केला. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ पण शूट केले, ते पण मी यूट्यूबला टाकलेले आहेत कॉमेडी व्हिडिओ, ते पण जाऊन नक्की बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.